नमस्कार. ढवळगड, आंबळ्याचा दरेकरवाडा, बल्लाळेश्वर मंदिर आहे आणि पांडेश्वर मंदिर. रोजच्या धावपळीतून शांततेच्या शोधात कुठेतरी पर्यटनाला जाणं ही प्रत्येक माणसाची गरज असते. म्हणून आपण एखादं लोकप्रिय ठिकाण ठरवून तिथे जावं तर चाकोरीतल्या पर्यटन कल्पनांमुळे तिथेही गर्दी, गोंगाट आणि अस्वच्छतेला समोर जावं लागतं. त्यात पर्यटनाचा आनंद मावळत जातो. पण आपल्या आजूबाजूला कितीतरी सुंदर, शांत, पवित्र आणि आवर्जून पाहण्यासारखीही ठिकाणं अनेक असतात. त्यासाठी प्रत्येक वेळेला लांबच जावं लागतं असं नाही. काही जागा अशा असतात की तिथे गेल्यावर स्वतःला हरवून जायला होतं. काही ठिकाणं केवळ शांत बसून तिथल्या स्तब्ध निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी असतात. काही पवित्र असतात तर काही तिथे बसून पुस्तक वाचण्यासाठी, वाद्य वाजवण्यासाठी असतात. काही फक्त निसर्गाच्या सानिध्यात काही वेळ घुटमळण्यासाठी असतात. थोडा शोध घेतला तर अशा निसर्गाची जादू असलेल्या अनेक जागा आपल्या अंगणापासून डोंगरापर्यंत आजही आपल्या आजूबाजूला असतातच. असाच वेगळा अनुभव देऊन जाणाऱ्या या काही जागा आपण पाहूयात. पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यातल्या आंबळे गावाजवळ भुलेश्वरच्या डोंगररांगेत असलेला हा डोंगरी किल्ला. सासवडपासून हा आहे 18-20 किलोमीटरवर. समुद्र सपाटीपासून 864 मीटर आणि पायथ्यापासून फक्त 100 मीटर आहे. आंबळे गावाकडून गडाच्या पायथ्यापर्यंत गाडी रस्त्याने जाता येतं. पुढे या मार्गावर अशा पायऱ्या आहेत. पायऱ्या चढताना मधल्या टप्प्यावर पूर्वीच्या काळातला चुन्याचा घाणा आजही आपल्याला दिसतो. किल्ल्याच्या मुख्य चढावर हे हनुमानाचं शिल्प कोरलेलं आहे. गडाच्या दरवाजाजवळ एका घुमटीमध्ये एक गणपतीचं शिल्प आहे. गडाच्या दुसऱ्या भागात शेवटी श्री छत्रपती संभाजी महाराजांचं हे सुंदर स्मारकही आहे. आता ह्या किल्ल्याच्या तटबंदीची थोडीशीच भिंत आणि एक बुरुज शिल्लक आहे. दरवाजातून आत उजवीकडे देवडी म्हणजे पहारेकऱ्यांची खोली आहे.
गडावरील सर्वात मोठी वास्तू म्हणजे ढवळेश्वर महादेवाचे मंदिरात असलेला सभामंडप आणि गाभारा. काही वर्षांपूर्वी मंदिराची ही डागडुजी स्थानिक ग्रामस्थांनी केली होती. दर महाशिवरात्रीला इथे मोठा उत्सव असतो. समोरच एक तुळशी वृंदावन आहे. इथे खडकात खोदलेलं आणि नंतर दुरुस्त केलेलं एक पाण्याचं टाकं आहे. टाक्याशेजारी एक ठिकाणी पगडी घातलेली गणपतीची मूर्ती आहे. समोर एक शिवलिंग ठेवलेलं आहे. अशी ही ठिकाणं इतिहासातल्या घटनांची साक्षीदार असतात. इथे आल्यावर चौफेर नजर पोहोचत नाही असा कित्येक मैलांचा परिसर आपली नजर खिळवून ठेवतो. इथल्या निसर्गात आपले पाय खिळवून ठेवणारी जादू असते. आपल्या बेलगाम मनाच्या लहरी शांत करणारा एखादा सुखद कोपरा समोरच्या दरीत शोधत आपण इथे कधी रमून जातो ते कळतच नाही. तो सुखद कोपरा खाली दिसणाऱ्या एखाद्या गावाकडच्या कौलारू घरात असतो, तर तो एखाद्याचा लांबवर दिसणाऱ्या झाडाखाली दिसत असतो. प्रत्येकाचा तो आपापला असतो. गडाच्या पायथ्यापासून 5 किलोमीटरवर हे आंबळं गाव आहे. गावातच सरदार दरेकरांचा मोठा वाडा आहे. याला सरलष्कर दरेकर गढी या नावानेही ओळखतात. मराठी साम्राज्यातील रणधुरंधर सरदार खंडेराव दरेकरांमुळे आंबळे या गावाची इतिहासात नोंद आहे. पूर्वी हे आंबळगाव संपूर्ण तटबंदीने सुरक्षित होतं. इथे काही वाडे होते, पण आता काळाच्या ओघात तटबंदी आणि वाड्यांचे काही अवशेषच पाहायला मिळतात. त्यापैकी एका वाड्याचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. त्याच्या समोरच भव्य नगारखाना असलेला तटबंदीयुक्त असा हा भव्य वाडा आहे. हा वाडा 2 मजली असून खूप सुंदर आहे. या वाड्यात कलात्मक आणि सुंदर लाकडीकाम पाहायला मिळतं. आता या वाड्याची पडझड झालेली आहे, तर काही ठिकाणी नवीन बांधकाम केलेलं आहे. या वाड्याच्या बाजूलाच तटबंदीच्या अवशेषात भव्य प्रवेशद्वार असल्याच्या खुणा दिसतात. या सगळ्या परिसरात 5 मंदिरं आहेत. त्या भागाला देऊळवाडा म्हणतात. या देऊळवाड्यातील श्रीरामांचं मंदिर सुंदर आणि अप्रतिम आहे. तुळजाभवानी, विष्णू, गणेश, हनुमान मंदिर, भैरवनाथ मंदिर अशीही काही मंदिरं पाहण्यासारखी आहेत.
आजही आपल्या महाराष्ट्रात अशी इतिहासाची साक्ष देणारी अनेक गावं काळाच्या पार्श्वसंगीतात इतिहासाचे ठसे, आठवणी, संस्कृती आणि परंपरा बाळगून आहेत. तिथे जाऊन हे पाहणं हा एक अनुभव आहे, ती एक आठवण आहे. असंच संस्कृती आणि परंपरा बाळगून असलेलं हे पुण्यापासूनचं 50 किलोमीटरवरचं जेजुरी हे महाराष्ट्रातील खंडोबा देवांच्या भक्तांचं श्रद्धास्थान, हे सर्वांना माहिती आहे. या पवित्र जेजुरी गडावरून पाहिल्यानंतर पूर्वेकडे खाली भव्य गोलाकार एक तलाव दिसतो, तो आहे पेशवे तलाव. या तलावाच्या पूर्वेकडील काठावर तलावाच्या तटबंदीमध्ये जमिनीच्या पोटात 60 फूट खोल दगडी बांधकामातील हे ऐतिहासिक बल्लाळेश्वर मंदिर आहे. हा दगडी बांधकामाचा एक उत्कृष्ट नमुना आहे. तलावाच्या दगडी बांधकामातच या पुष्करणीची व त्याच्यामध्ये आकर्षक मंदिरांची उभारणी केली गेली. मागच्या तलावातून पाण्याची संततधार या मंदिरातील गोमुखातून सुरू असते. गोमुखातील गाभाऱ्यात शंकराची सुंदर दगडी पिंडी आहे. असंच हे जेजुरी गावठाणापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेलं हे लवथळेश्वर मंदिर, हे महादेवाचं जागृत स्थान असं मानलं जातं. याचं विशेष म्हणजे हे मंदिर जमिनीपासून सुमारे 15-20 फूट खाली भुयारासारखं आतमध्ये आहे. बाहेरून सहजपणे ते लक्षातही येत नाही. मंदिरात उतरण्यासाठी 5-6 पायऱ्या आहेत. त्याच्या उजव्या अंगावर एक अस्पष्ट असा शिलालेख दिसतो. त्यावर शके 1530 असं साल दिसतं. प्रवेशद्वाराबाहेर कोनाड्यांमध्ये देवदेवतांच्या मूर्ती दिसतात. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर उजव्या हाताला गणेश मूर्ती आणि नागमूर्ती आहे. त्याच्या शेजारी पश्चिमेकडे एक दरवाजा असून तो लवतीर्थ तलावात जाण्याचा मार्ग आहे. गणपतीच्या समोरच पाठमोरा मोठा नंदी आहे. श्री समर्थ रामदास स्वामींनी या मंदिरात सर्वांना माहिती असलेली प्रसिद्ध लवथवती विक्राळा ही आरती रचली अशी भाविकांची श्रद्धा आहे. सध्या या सर्व परिसराचं नूतनीकरण चालू आहे.
असंच जेजुरी मोरगाव रस्त्यापासून 12 किलोमीटर अंतरावर पांडेश्वर या गावात कऱ्हा नदीजवळचं हे पांडेश्वर महादेवाचं पुरातन मंदिर. गावापासून बाहेर निवांत आणि सुंदर ठिकाणी असलेलं हे मंदिर मनाला एक वेगळीच शांतता देऊन जातं. प्राचीन मंदिरं आणि वास्तुकला पाहण्याची आवड असणाऱ्यांसाठी हे एक छान ठिकाण आहे. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर द्वारपालांचं अत्यंत सुंदर असं हे शिल्पकाम आहे. या मूर्तींची काही प्रमाणात तुटफूट झालेली असली तरी त्यातलं मूळचं देखणेपण, कलाकारांचं कौशल्य आणि परिश्रम आपल्याला दिसून येतात. दोन्ही द्वारपालांच्या पायात तोडे, कमरेला कटिवस्त्र, कमरपट्टा, मेखला, गळ्यात नक्षीदार माळा, बाहूंना बाजूबंद, कानात कुंडल, डोक्यावर नक्षीदार निमुळता होत जाणारा मुकुट, त्यामागे चक्र आणि मुकुटावर सावलीसाठी धरलेले दगडी छत्र, हे सारं दगडात अप्रतिम कोरलेलं आहे. द्वारपालांच्या बाजूच्या खिडक्यांची जाळी फुलाफुलांच्या नक्षीने अप्रतिम कोरलेली आहे. मंदिराच्या समोर हा एखाद्या धुराड्यासारखा दिसणारा मनोरा दिसतो. या मनोऱ्याच्या पोटातून असलेल्या पायऱ्यांनी त्यावर जाता येतं. मात्र हा मनोरा नक्की कशासाठी बांधला गेला याचा अंदाज काही येत नाही. मनोऱ्याच्या बाहेरच्या बाजूला चुन्याच्या गिलाव्यात सुंदर शिल्पकाम केलेली आहेत. मनोऱ्यावरून मंदिर परिसर, शेजारची नदी, त्यावर बांधलेले घाट असं हे सुंदर दृश्य दिसतं. पावसाळ्यात हा परिसर फारच सुंदर दिसतो. उन्हाळ्यात मात्र नदीचं पात्र कोरडं असतं. मनोऱ्यासमोर नंदी मंडप असून त्यात नंदीची कोरलेली मूर्ती आहे. त्याच्या एका कोपऱ्यातून वर जाण्यासाठी जिनाई आहे. भिंतीवर अनेक कोनाडे आहेत, पण त्यातील एखादीच मूर्ती शिल्लक आहे. मंदिराच्या आत जमिनीवर प्राचीन बैठ्या खेळाचे पट कोरलेले दिसतात. अशा खेळांना पूर्वी वाघबकरी, मंकाळा, फरेमरे अशी नावं होती. मंदिराला चौफेर तटबंदी असून त्यात कमानीयुक्त ओसरे आहेत. पूर्वी मंदिराचं स्वरूप हे जसं प्रार्थनास्थळ म्हणून असायचं तसंच सत्संगाचं देखील ठिकाण समजलं जायचं. अनेक पांथस्थ लोकांना किंवा वाटसरूंना विश्रांतीचं ठिकाण म्हणून देखील मंदिरांना ओळखलं जात होतं. त्यासाठी अशा ओसऱ्या केलेल्या असत.
पूर्वी या ओसऱ्यांच्या भिंतीवर चित्र काढलेली होती. त्याच्या थोड्या काही पुसटशा अशा खुणा तिथे अजूनही दिसतात. मंदिर पुरातन असलं तरी त्याची वेगवेगळ्या काळात बऱ्याचदा दुरुस्ती केली गेली असावी. मंदिराचा कळस आधुनिक काळात बांधला गेला किंवा दुरुस्त केला गेला असावा. नदीच्या घाटावर एक कासवाची आकृती असलेली समाधी शिळा आहे. त्यावर शके 1814 सालातील एक शिलालेख आहे. असाच एक शके 1118 सालातला शिलालेख मंदिरात होता, पण अलीकडच्या काळात केलेलं प्लास्टर आणि रंगकामात तो बुजून गेला असे तिथे पुरावे आहेत. यावर्षी पाऊस कसा होणार याचा अंदाज घेण्यासाठी परंपरेने केल्या जाणाऱ्या विधींसाठी केलेले हे खळगे. अजूनही गावकरी इथे हा विधी करतात. गाभाऱ्यात भव्य शिवलिंग आहे. इतर मंदिरात जमिनीवर शिवलिंग दिसून येतं, पण या ठिकाणी मात्र कोरलेल्या चौथऱ्यावर ते आहे. पूर्वीची अशी ही मंदिरं स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या लॅटराईट दगड, बेसॉल्ट आणि लाकूड यासारख्या प्रादेशिक नैसर्गिक साहित्यांचा वापर करूनच बांधली जात असत. त्यामुळे त्या निसर्गाशी समरस आणि जिवंत कलाकृती वाटायच्या. त्यात असलेलं अत्यंत गुंतागुंतीचं कोरीवकाम त्यावेळेच्या कारागिरांच्या अद्वितीय कौशल्याचं प्रतिबिंब असायचं. असा आपल्याला मिळालेला हा स्थापत्य वारसा म्हणजे तेव्हाच्या कारागिरांचे कौशल्य आणि शासकांची सर्जनशीलता यांचे पुरावे असतात. आता महाराष्ट्र आधुनिक होत असताना त्याचा हा प्राचीन स्थापत्य वारसा वास्तुविशारद आणि डिझायनर्सच्या नवीन पिढ्यांना प्रेरणा देत राहो एवढंच.